नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विविधता हाच भारतीय मूल्यांचा गाभा, जागतिक भारतीय विद्या परिषदेत राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशात पारदर्शक आणि निश्चित कररचनेची ग्वाही देत पंतप्रधानांचं आसियान देशांना गुंतवणुकीचं आवाहन. दुष्काळी स्थितीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथकाचा मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात दौरा. राज्यातल्या सुमारे 14,000 दुष्काळग्रस्त गावातल्या विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ करण्याचा शिक्षण मंत्र्यांचा निर्णय. आशिया कप ज्युनियर हॉकी स्पर्धेत जपानला नमवत भारताचा अंतिम फेरीत प्रवेश. आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 22 ते 24 नोव्हेंबर दरम्यान गारपिटीची शक्यता, प्रशासनाला सतर्कतेचे आदेश. आता सविस्तर वृत्त. भारत ही आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विविधतेची भूमी आहे आणि हाच भारतीय मूल्यांचा गाभा आहे असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात पहिल्या जागतिक भारतीय विद्या परिषदेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्राचीन काळी भारतीय विचारवंतांनी स्वतंत्र विचार मांडले होते. मार्क ट्वेनच्या मते भारत हे मानवी भाषेचं जन्मस्थान आहे. अशी उज्ज्वल परंपरा असलेल्या भारतीय विद्यांचं पुनरुज्जीवन करण्याची गरज आहे असं राष्ट्रपती म्हणाले. यासाठी परदेशी विद्वानांनी भारतीय विद्या अभ्यासकांशी समन्वय साधत भारतीय विद्यांना जागतिक पातळीवर पोहोचवावं असं आवाहन त्यांनी उपस्थित विद्वानांना केलं. योगविद्या आज जगभरात लोकप्रिय झाली आहे, तशाच इतरही भारतीय विद्यांना मान्यता मिळायला हवी असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला परराष्ट्र व्यवहार केली आहे. देशात पारदर्शक आणि निश्चित कररचना आणण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. क्वालालंपूर इथं आयोजित आसियान देशांच्या उद्योग गुंतवणूक परिषदेत ते आज बोलत होते. गेल्या 18 महिन्यात सरकारनं केलेल्या आर्थिक सुधारणांमुळे अर्थव्यवस्थेला गती मिळाली आहे. सुधारणांकडून संपूर्ण बदलाकडे जाणारा हा प्रवास असून सध्या भारत याच मार्गानं जातो आहे असं पंतप्रधान म्हणाले. देशातल्या 50 शहरात मेट्रो रेल्वे प्रकल्प तसंच 50 दशलक्ष परवडणाऱ्या घरांचं बांधकाम असे महत्वाकांक्षी प्रकल्प सरकारनं हाती घेतले आहेत. या पायाभूत प्रकल्पांमध्ये आसियान देशांनी गुंतवणूक करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
विमा संरक्षण आणि रेल्वे क्षेत्रात थेट परदेशी गुंतवणुकीची दारं उघडली असून या क्षेत्रात गुंतवणूक करावी असं आवाहन मोदी यांनी मलेशिया आणि सिंगापूरच्या उद्योजकांना केलं. उद्योग सुलभतेविषयीच्या जागतिक क्रमवारीत भारतानं 12 अंकांची झेप घेतली असून सध्या भारत जागतिक गुंतवणूकदारांसाठी आकर्षणाचा केंद्र बनला आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या बैठकीपूर्वी पंतप्रधानांनी चीनचे पंतप्रधान ली केक्वियांग यांची भेट घेतली होती. या बैठकीत द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी सांगितलं. मालीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 27 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये भारतीय वंशाच्या अमेरिकी नागरिक अनिता अशोक दातार यांचा समावेश आहे. दातार यांच्या मृत्यूबाबत अमेरिकेच्या प्रवक्त्यानं दुःख व्यक्त केलं आहे. आम्ही त्यांच्या कुटुंबियांसमवेत आहोत, असंही प्रवक्त्यानं म्हटलं आहे. अनिता वॉशिंग्टन डीसीच्या नागरिक होत्या. जागतिक आरोग्य आणि आंतरराष्ट्रीय विकासाशी संबंधित काम त्या करत होत्या. पॅलेडियम ग्रुपच्या त्या वरिष्ठ व्यवस्थापकही होत्या. केंद्रीय पथकानं आजही मराठवाड्यातल्या दुष्काळाची पाहणी केली. शेतकऱ्यांनी आता कमी पाण्यावर येणाऱ्या पिकांची लागवड करावी असं मत लातूर जिल्ह्यात या पथकानं व्यक्त केलं. केंद्रीय पथकानं औसा तालुक्यातील बुधडा, चलबुर्गा, उल्का, शिरसल या गावांनाही भेट दिली. या पाहणीत सोयाबीन, हरभरा, तूर आणि रब्बी ज्वारीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी तातडीनं मदत करण्याची मागणी स्थानिकांनी केली. नांदेड जिल्ह्यात कंधार, जोटा तालुक्यातल्या गावांमध्येही केंद्रीय पथकानं आज पीक पाण्याची पाहणी केली. हळद, कापूस, तूर इत्यादी पिकांची तसंच फळबागांच्या स्थितीबद्दल शेतकऱ्यांशी चर्चा केली. धुळे जिल्ह्यातल्या अजंग, जुनवणे, विंचूर, तरवडे या भागातल्या कापूस, मका, बाजरी पिकांचाही केंद्रीय पथकानं आढावा घेतला. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 4 गावांची प्रातिनिधिक पाहणी केंद्रीय पथकानं केली. शेतकऱ्यांनी राष्ट्रीय फलोत्पादनासारख्या योजनांचा लाभ घ्यावा तसंच पाणी बचतीच्या उपाययोजना कराव्यात असं आवाहन पथकानं यावेळी केलं. अहमदनगर जिल्ह्यातही पिकांची स्थिती, जलस्रोत, जनावरांचा चारा, पिण्याचं आणि शेतीचं पाणी आदी बाबींचा आढावा केंद्रीय पथकानं घेतला. केंद्र सरकारनं महाराष्ट्रातल्या दुष्काळाकडे दुर्लक्ष केलं आहे. बिहारसाठी भरघोस आर्थिक पॅकेज जाहीर करणाऱ्या पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मात्र दिलासा दिलेला नाही, अशी टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलताना केली. राज्यातल्या नेत्यांवर विश्वास नसेल तर गुप्तचर यंत्रणांकडून दुष्काळाबाबतचा अहवाल मागवावा, त्यामुळे तरी सरकारला खरी परिस्थिती कळून येईल, असं मुंडे म्हणाले.
2015-16 या वर्षात खरीप आणि रब्बी हंगामात पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी असलेल्या 14,708 दुष्काळग्रस्त गावातल्या विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी घेतला आहे. कोकण, नाशिक, पुणे, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर अशा सहाही विभागातल्या आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क यामुळे माफ होणार आहे. यंदाच्या रब्बी हंगामात गहू लागवडीचं क्षेत्र 36% घटलं आहे. गेल्या वर्षी सुमारे 107 लाख हेक्टरवर गव्हाची लागवड झाली होती. यंदा फक्त 79 लाख हेक्टरवर गव्हाची लागवड करण्यात आली आहे. कृषी मंत्रालयाकडे रब्बी हंगामातील लागवडीची प्राथमिक माहिती आली होती, त्यानुसार मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. गेल्या वर्षी रब्बी हंगामात एकूण 277 लाख हेक्टरवर लागवड झाली होती. यंदा ते क्षेत्र 242 लाख हेक्टरपर्यंत घटलं आहे. यंदा डाळीच्या लागवडीच्या क्षेत्रात 77 लाख हेक्टरवरून 74 लाख हेक्टर एवढी घट झाली आहे, तर तेलबियांच्या लागवडीत 60 लाख हेक्टरवरून 50 लाख एवढी घट झाली आहे. मात्र जाड्या भरड्या धान्याच्या लागवडीत 31 लाख हेक्टरवरून 38 लाख हेक्टर एवढी वाढ झाली आहे. महिनाभर चालणारा तेंदू हंगाम आणि 2 महिने शेतीच्या माध्यमातून मिळणाऱ्या रोजगारावर गडचिरोलीच्या नागरिकांना समाधान मानावं लागतं. मात्र यंदा जिल्हा प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून 2015-16 या आर्थिक वर्षात अनुसूचित जमातीच्या नागरिकांना सर्वाधिक रोजगार पुरवण्यात आला आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्हा आदिवासींना रोजगार पुरवण्यात राज्यात अव्वल ठरला आहे. दुसरा क्रमांक नंदुरबार जिल्ह्याला मिळाला आहे. गेल्या 8 महिन्यांच्या कालावधीत गडचिरोलीत मनरेगाच्या माध्यमातून 9,21,432 मनुष्य दिवस रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. आताही अनेक ठिकाणी मनरेगाची कामं सुरू असून कामाच्या ठिकाणी मजुरांची लक्षणीय संख्या दिसून येत आहे. वर्षाच्या सुरुवातीला जिल्हा प्रशासनानं कामाची आखणी, निधीची उपलब्धता, मजुरांमध्ये कामांबाबत जनजागृती, कर्मचाऱ्यांच्या नियोजनबद्ध कामांमुळे गडचिरोली जिल्हा सर्वाधिक आदिवासी नागरिकांना रोजगार देण्यात आघाडीवर राहिला आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा ठेवा देशभरात पोहोचला तर देश समृद्ध होईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पुण्यात सिम्बायोसिस शिक्षण संस्थेनं नव्यानं बांधलेल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील, खासदार रामदास आठवले, आमदार विजय काळे, संस्थापक अध्यक्ष शांब मुजुमदार यावेळी उपस्थित होते. या ठिकाणी बाबासाहेबांच्या वापरातल्या दुर्मिळ वस्तू, कपडे, लेख तसंच विविध छायाचित्र प्रदर्शनात ठेवण्यात आले आहेत. शीना बोरा हत्याप्रकरणी रायगड पोलिसांनी दाखवलेल्या गलथानपणाबद्दल नव्यानं अहवाल सादर करण्याचे निर्देश राज्य सरकारनं पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांना दिले आहेत. यापूर्वी तत्कालीन महासंचालक संजीव दयाळ यांनी याबाबत सादर केलेल्या एक पानी अहवालाबाबत सरकारनं असमाधान व्यक्त केलं आहे. शीना बोराचा मृतदेह पेण इथल्या जंगलात सापडल्यानंतर पोलिसांनी प्राथमिक अहवाल किंवा अपघाती मृत्यू अहवाल का बनवला नाही याची चौकशी करण्याचे निर्देशही सरकारनं दिले आहेत, अशी माहिती गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव KP Bakshi यांनी वृत्तसंस्थेला दिली.
जागतिक मच्छीमार दिनानिमित्त आज मुंबईत मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटीच्या वतीनं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मच्छीमार बांधवांनी पारंपरिक वेशात नटून सजून नाचगाणी गाऊन हा दिवस साजरा केला. पालघर जिल्ह्यातील प्रस्तावित बंदरांना मासेमारी क्षेत्रात ONGCतर्फे होणाऱ्या सेस्मिक सर्वेक्षण आणि उत्खननाला मच्छीमारांचा विरोध आहे. मुंबईत होणाऱ्या प्रस्तावित कोस्टल रोडमुळे मच्छीमारी आणि मच्छीमार उद्ध्वस्त होतील. तसंच पर्सिन जाळ्याद्वारे होणाऱ्या बेकायदेशीर ट्रॉलर मासेमुळे त्यांचा व्यवसाय धोक्यात आला आहे. याबाबतच्या मागण्यांचं निवेदन मत्स्य व्यवसाय मंत्री एकनाथ खडसे यांना देण्यात आलं आहे. हेच निवेदन खासदार अरविंद सावंत यांनाही देण्यात आलं. भारतात चित्रपट निर्मिती करणाऱ्या निर्मात्यांना चित्रीकरणाच्या परवानग्यांसाठी एक खिडकी योजना सुरू करण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी आज गोव्यात दिली. यासाठी चित्रपट क्षेत्रातल्या मान्यवरांशी चर्चा करून धोरणात आवश्यक ते बदल करू, असंही राठोड म्हणाले. 46व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवानिमित्तानं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं भारतीय चित्रपट वारशाला उजाळा देणारं विशेष प्रदर्शन पणजी इथं आयोजित केलं आहे. राठोड यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या अभियानामुळे भारतीय चित्रपटांची समृद्ध परंपरा आणि वारशाचं जतन केलं जाऊ शकतं, असं मत राठोड यांनी यावेळी व्यक्त केलं. हिंगोलीत आजपासून राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेला सुरुवात झाली असून खासदार राजीव सातव यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाअंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोलीच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 14, 17 आणि 19 वयोगटातील खेळाडूंनी भाग घेतला असून राज्यातल्या 8ही महसूल विभागातील एकूण 667 शालेय कुस्तीपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत आज भारतानं उपांत्य फेरीत जपानचा 6-1 असा पराभव करत अंतिम सामन्यात प्रवेश केला आहे. या स्पर्धेत अ गटात भारत सर्व सामने जिंकून क्रमवारीत प्रथम स्थानावर आहे, तर जपान तिसऱ्या स्थानावर आहे. तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात पाकिस्तानचा मुकाबला कोरियाशी होणार आहे. ब गटात क्रमवारीत पाकिस्तान प्रथम स्थानावर आहे, तर कोरिया तिसऱ्या स्थानावर आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये 22 ते 24 नोव्हेंबर दरम्यान तुरळक ठिकाणी गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातल्या पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार तर मराठवाड्यातल्या औरंगाबाद, जालना, बीड, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीत नागरिकांनी गारपीट सुरू असताना बाहेर जाण्याचं टाळावं. दुभती तसंच इतर जनावरं सुरक्षित ठिकाणी ठेवावीत. कापणी झालेली धान्य सुरक्षित ठिकाणी ठेवावीत असे आवाहन आपत्ती व्यवस्थापन विभागानं केलं आहे.
आज दिवसभरात राज्यात अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली, तर इतरत्र ढगाळ वातावरण होतं. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात आज अनेक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडल्या. मुंबईसह ठाणे, पालघर, लातूर इथं ढगाळ वातावरण होतं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 35, किमान 23, नागपूर 31 आणि 14, पुणे 29 आणि 20, औरंगाबाद 30 आणि 19, नाशिक 31 आणि 16, कोल्हापूर 28 आणि 21, रत्नागिरी 34 आणि 25, सोलापूर 31 आणि 23, अमरावती 32 आणि 17. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विविधता हाच भारतीय मूल्यांचा गाभा, जागतिक भारतीय विद्या परिषदेत राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशात पारदर्शक आणि निश्चित कररचनेची ग्वाही देत पंतप्रधानांचं आसियान देशांना गुंतवणुकीचं आवाहन. दुष्काळी स्थितीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथकाचा मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात दौरा. राज्यातल्या सुमारे 14,000 दुष्काळग्रस्त गावातल्या विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ करण्याचा शिक्षणमंत्र्यांचा निर्णय. आशिया कप ज्युनियर हॉकी स्पर्धेत जपानला नमवत भारताचा अंतिम फेरीत प्रवेश. आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 22 ते 24 नोव्हेंबर दरम्यान गारपिटीची शक्यता, प्रशासनाला सतर्कतेचे आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक दूरचित्रवाणी दिवस. यानिमित्त दूरचित्रवाणी माध्यमाची सद्यस्थिती आणि भवितव्य याविषयी संवाद साधण्यासाठी माध्यमतज्ज्ञ विश्वास मेहेंदळे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.